नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या वरखेडी गाय बाजारचा भाग 1 मध्ये. तर बघू शकता मित्रांनो, आजचा गाय बाजार कव्हर करणार आहे मित्रांनो आपण. आता तुम्हाला काय
लेके जाओ साहिवाल. हो, साहिवाल लेके जाओ, साहिवाल साहिवाल साहिवाल.
बघू शकता मित्रांनो, हे गाय आहे, हे वासुरी दिसायला.
5 दिवस होईल थोडके बता.
5 दिवस झाले मित्रांनो जणाला. हे वासुरी मित्रांनो त्याच्या सांगता येते.
दूध भी फुल प्याट सफेद.
भाऊ, काय किंमत सांगता याची? का भाऊ, काय किंमत सांगताय दोघींची? काय किंमत सांगताय
1,51,000.
दोघींची का?
दोघींचे.
1,51,000, 1,51,000ला भेटणार आहे. एकाच किंमत आहे मित्रांनो ही, बघू शकता. किती जापायचं आहे वासऱ्या? किती जापायचं आहे?
दुसऱ्या या
दुसऱ्या जाप्याचा आहे मित्रांनो, दुसऱ्या जाप्याच्या वासरू आहे मित्रांनो.
हा रे का. तो संजय की बोली थी का ना वेळ का
आते बरोबर घेताना कोण येले.
बघू मित्रांनो, हे वासरी अजून.
नाही, चांगली गाय ना, दूध बी गाडी काय
एकच नंबर काय आहे गरीब बी.
तीन दिवसाची पुरी गाय.
टोपी.
बाबा, काय किंमत सांगता यांची?
बोली किंमत आहे 55.
55,000 का मित्रांनो? 55,000 सांगता. हे वासरू कधी चाललं?
वासरू.
वासरू मित्रांनो चाललं, बघू शकता. 55,000 सांगताय. किती जाप्याची वासरी भाऊ?
दुसरा या पाहिजे.
दुसऱ्या जाप्याची का? दूध काढलंय का? किती लिटर देऊ शकते?
4.5 4 देऊ राहिले आता.
4.5-4 देते का मित्रांनो? 4.5-4 लिटर दूध आहे.
काल जण गेले.
काल जनलेली मित्रांनो ती.
कोणता बच्चा तिचा ते?
ते वासरू मित्रांनो तिच्याला समोरचं कालच जनलेली ती. 55,000 सांगताय. दुसऱ्या जाप्याची वासरू आहे. 4.5-4 लिटर दूध काढायचं सांगताय ते एका टायमाचं. बघून घ्या, 55,000 रुपये.
बघून घ्या, वासरी एक नंबर आहे मित्रांनो. बघूया आपण. जसं जसं ऑनर दिसत आहे, मी घेत चालतोय. भाऊ, काय किंमत सांगताय गावडीची?
किंमत का?
हा.
51,000.
51,000 का? दुधाला कशी आहे?
दुधाला 7-7 चालते.
एका टायमाला का?
हा.
एका टायमाला 7 लिटर आहे मित्रांनो. किती जाप्याची?
या तिसरे.
तिसऱ्या जाप्याची का? तिसऱ्या जाप्याची मित्रांनो. एका टायमाला 7-7 लिटर दूध आहे. काही कमी जास्त होईल का किंमत येईल?
होईल ना.
कितीला होईल मग फायनल?
फायनल 41ला.
41ला का? 41,000 सांगताय मित्रांनो. कुठले आहे तुम्ही?
सिल्लोड, तालुका सिल्लोड.
सिल्लोड. तालुका सिल्लोड.
सिल्लोडचे का तुम्ही? एकच असं वासरे आणली का तुम्ही?
हा, एक घरची.
घरची आहे का तुमच्या? मोबाईल नंबर सांगा बरं का.
7350.
7350.
65.
65.
80.
80.
67.
67. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, घरची वासरी, नक्की संपर्क करा. 41,000ला द्यायला म्हणताय ते.
हा, मागून टाका तिला, मागून टाका.
हे बघा मित्रांनो, 41,000 सांगताय मित्रांनो फायनलला किंमत.
41 फायनल सांगितलं.
कुठला आहे भाऊ?
मार्केटिंग होती ना.
का हो?
हा,
कुठला आहे?
मार्केटिंग होती, मार्केटिंग.
पाचोराच आहे बाबा मी.
असं आहे का? बाहेरपुऱ्या तर कृष्णापुरी महाराज का बेटा?
कृष्णापुरी. हा, बघून घ्या मित्रांनो, नक्की संपर्क करा.
कृष्णापुरी.
गाभण आहे मित्रांनो. काय
25 लिटर दूध. एक दीड देते सांगा, काय सांग किंमत?
काय काय किंमत सांगताय?
1 लाख.
1 लाख रुपये किंमत सांगताय मित्रांनो याची. बघा, 1 लाख रुपये किंमत सांगताय बाबा. गाभण आहे मित्रांनो ती. दूध किती जाप्याची वासरी बाबा ही?
आता हे तिसऱ्या पोटात होती.
तिसऱ्या जाप्याची मित्रांनो आता, म्हणजे गाभण आहे मित्रांनो ते. आता 1 लाख रुपये किंमत सांगताय. दुधाला कशी बाबा? दुधाला कशी?
दुधाला एकदम गरीब आहे.
गरीब आहे, दूध काढते ते एकदम.
हे बाय, बच्चा पुढे बांधायचं, हातानं बनावून घ्यायचं, हातानं बनायचं तिला, दूध काढून घ्यायचं, मग बच्चा पाजायचं, मग दात बांधायचं.
तर बघा मित्रांनो, का नाही सांग, गाभण सांगितले मी. गाभण आहे मित्रांनो. हे बच्चं यायचं आहे का मग?
हा, या काय
या वासरीचं आहे मित्रांनो हे बच्चं. काही दूध काढलंय का? किती लिटर आहे असं?
मी ना काय सांगतो तुले, सकाळी 13 लिटर, संध्याकाळी 12 लिटर दूध काढेल.
मित्रांनो, सकाळी 13 लिटर आणि संध्याकाळी 12 लिटर दूध काढलंय तिचं. 1 लाख रुपये किंमत सांगताय ते. काही कमी जास्त होईल का बाबा याच्यामध्ये?
होईल
होईल का? किती तरी? किती तरी?
तुम्ही माग जाता आता होईल.
नाही, आपला लाईव्ह लाईव्ह चाललाय युट्यूबला, लोक पाहत आहे.
हाव ना.
नाही नाही, तरी बी तुमचा अपेक्षा काय तरी पण?
तिचे का?
हा.
एकच सांगू?
हा.
तिचे 91,000 रुपये.
तर मित्रांनो, 91,000 सांगताय बाबा. 1 लाख किंमत सांगितली होती पहिले. सकाळचं 13 लिटर आणि संध्याकाळचं मागताय का? तर मित्रांनो, कितीला मागली गेली?
75 मागणी.
75ची मागितली का? 75ची मागितली मित्रांनो. एकच वासरी आणली का तुम्ही?
हा, एक.
एकच वासरी आणली मित्रांनो. बाबा, मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
7030651605.
703065 05.
651605.
मित्रांनो, नक्की संपर्क करा. वासरी एक नंबर आहे, बघून घ्या तुम्ही, बघू शकता मित्रांनो.
ऐका ना, जाऊ का?
बाजार काही एवढं बरं उतरला नाही मित्रांनो.
बोलून सांगून देतो माझं ऐक पैसे आणि ऐक.
काका, तुमची का? काय किंमत सांगितली? 40,000 का? तर मित्रांनो, 40,000. गाभण आहे का काय आता? गाभण आहे का? किती जापाची? किती जापाची? चौथ्या जापाची का? नाही, किती जापाची असं?
चौथा चौथा.
चौथ्या जाप्याची मित्रांनो वासरी. बघा तुम्ही, 40,000 सांगताय. 40,000 ना? कुठले आहे तुम्ही?
देवखेडे.
देवखेड्याचे आहे का? तर मित्रांनो, 40,000 सांगताय ते. वासरे बघून घ्या, चौथ्या जापाची. दूध काही काढलंय का तुम्ही? दूध काढलंय का पहिले?
हा.
दूध किती दिला?
हा, 12 लिटर. दोघं टायमाचं 12.
12 लिटर का? दोघं टायमाचं 12, म्हणजे एका टायमाला 6 लिटर. तर मित्रांनो, एका टायमाला 6 लिटर दूध आहे, दोघं टायमाला 12 लिटर दूध आहे. म्हणजे गाभण ते आता चौथ्या जाप्याची वासरी म्हणजे आता ती. बघून घ्या. हा, मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
86 00 59 59 12.
86 00 59 59 12. तर मित्रांनो, जो खेळायचे ते नक्की संपर्क करा. तरी बघू आपण आता. काका, काय किंमत सांगता याची? हो काका, काय किंमत सांगताय?
हा.
काय किंमत सांगताय म्हणतो?
70,000 रुपये.
65,000 का? जनलेली का?
हा, 4 महिन्याची गाभण नाही.
किती? 4 महिन्याची का?
दूध आहे.
12 लिटर दूध दोन्ही टाईम, म्हणजे एका टायमाला 6 लिटर दूध आहे. बघू शकता मित्रांनो.
का म्हणे का?
कितीला होईल मग भाऊ फायनली? कितीला होईल मग फायनल?
बोला, तुम्ही सांगा.
नाही, आपला व्हिडिओ चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
हा, मग सांगा ना किती.
तुम्ही काय किंमत सांगितली पहिले?
फायनल तू सांग भाऊ.
आता मी तर सांगेल 15,000 रुपये बोलून मी सांगा.
अरे युट्यूब वाले ते चॅनल वर तुमच्या करतील.
लाईव्ह चालू आहे तुमचं आलं, त्यासाठी लोक पाहत आहे आता. किंमत सांगून द्या.
देऊन टाका 50 पर्यंत.
50,000 पर्यंत का? तर मित्रांनो, 50,000 पर्यंत भेटणार आहे.
युट्यूब वाले.
होय. मोबाईल नंबर सांगून द्या.
95 29 00 16 50.
हा, मित्रांनो, नक्की संपर्क करू शकता. वासरी बघून घ्या. काका, काय किंमत सांगता याची?
काय नाही आलो नाही.
काय माहिती, मालक नाही आपण.
मालक नाही का? बरं, ठीक आहे. मित्रांनो, वासरे बघून घ्या. मालक नाही म्हणत ते. असं वासरेला आलेला असं बाजारामध्ये विकायला.
ट्रॅक्टर जोडून टाकून नका म्हणून.
धीरज धनगर खिल्लार गोरे दाखवा. तर भाऊ दाखवा, आपण व्हिडिओ टाकू स्पेशल. फक्त लाईव्ह जो चाललेला आहे तो गायावरती चाललेला आहे. व्हिडिओ टाकू आपण. बघून घ्या तुम्ही कशा प्रकारे गाय आलेल्या असतात बाजारामध्ये.
11 आहे, तुम्हाला मी 8 सांगितलं, पक्का 11 आहे दिले. ते काय दुसरा गाडी गई तो राडा माझा त्यानं तो जमीन कमी सांगू. कुठली आहे? बोल ना बाबा, बोल ना तू, सांगायला काय काय सांग.
काय किंमत सांगताय बाबा?
गिरड.
काय किंमत सांगताय बाबा?
55,000. हा हा
55,000 सांगताय मित्रांनो, 55,000 सांगताय. किती जाप्याची बाबा ही?
पहिला झोपाची.
पहिल्या जाप्याची. हे वासरू कधी झालं मित्रांनो?
हा ही वासरी.
पहिल्या जाप्याची वासरू आहे बघा.
बोल ना बाबा तू, तू काय घे, मी तर सांगते तुले. तू ठेपावर सांगा,
बरोबर.
तू तर ठेपावर सांगते ना म्हणे. मी तर काय 51 आणि 55 सांगितलं तू. तुला काय सांगतो 35 मागितलं मला काय सांगतो 45,000 सांगते
1.5 महिना जमीन का?
महिना सव्वा महिना ना.
हा, महिना 1.5 महिना.
ते कसं आहे गावली पण डीएस ना काय
मित्रांनो कितीला मागताय बाबा हे?
हा ते 35,000 मागताय.
कितीला मागताय? 35,000ला मागताय मित्रांनो हे. बाबांनी 55,000 सांगितले.
हा
बघा मित्रांनो. चला तर मित्रांनो, वासऱ्या गावड्या काही एवढ्या आलेल्या नाही होत्या, कमी आणलेल्या होत्या. ही बघून घ्या आपण. काका काय किंमत सांगताय गावडीची? 20,000 का? किती जाप्याची? किती जाप्याची? नाही, 20,000 सांगताय मित्रांनो हिला. किती लिटर दूध हिला?
हा, एक दीड असेल आता.
कमी आहे का? 1-1.5 आहे का फक्त? 1-1.5 लिटर दूध आहे मित्रांनो, बघून घ्या. चला तर मित्रांनो, आपण भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पूर्ण गाय बाजार दाखवला तुम्हाला इकडचा आजचा. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.